गोरक्षजालंधरचरपटाश्च अडबंगकानिफ मच्छिंद्र आद्याः चौरंगीरेवाणक भर्तरी संज्ञाः भूम्यां बभूर्वः navnath सिद्धाः. अध्याय एकतीसावा. भुजावंतीचे कारस्थान व कृष्णागरास शिक्षा. श्री गणेशाय नमः. विकारवश झालेल्या भुजावंतीचा तीव्र शब्दात धिक्कार करून कृष्णागर निघून गेल्यावर भविष्यातील प्रसंगाच्या कटू कल्पनांनी ती जीव देण्याची भाषा करू लागली. त्यावेळी तिची हतबल स्थिती पाहून तिच्या विश्वासातल्या त्या चतुरदासीने तिला एक नामी युक्ती सांगितली. ती म्हणाली, राणी सरकार, जे घडायचे होते ते घडून गेले. आता स्वतःला दोष देण्यात काय अर्थ आहे? यातून पार पडण्यासाठी काहीतरी उपाय केलाच पाहिजे. म्हणून मी काय सांगते ते ऐका. आज महाराज शिकारीवरून परतले की तुम्हाला भेटावयास येतील. त्यावेळी तुम्ही उठूच नका. रुसून झोपून राहा, स्पुंदन करीत राहा, शृंगारही करू नका. ही बतावणी अगदी अस्सल झाली पाहिजे. ते तुमची चौकशी करतील तेव्हा तुम्ही रडून आकांत करा. ते तुम्हाला रडण्याचे कारण विचारतील तेव्हा तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे करा. असे म्हणून दासीने तिला काय करायचे ते नीट पढवून ठेवले. त्याप्रमाणे भुजावंतीने उत्तम बहाणा केला. तिने अन्न पाणी व स्नान टाकले. अंगावरील साजशृंगार फेकून दिला आणि विन्मुख होऊन सुवर्ण मंचकावर पडून राहिली. सायंकाळी राजा परतला तेव्हा राणी त्याच्या स्वागतास न आलेली पाहून त्याने एका दासीला तिच्या न येण्याचे कारण विचारले. तेव्हा दासी म्हणाली, महाराज आज त्या व्यथित आहेत, अश्रू ढाळीत कधीपासून मंचकावर पडून आहेत. ते ऐकताच शशांगर तडक भुजावंतीच्या महालात गेला. त्याने तिला उठवून तिची प्रेमाने चौकशी केली. तेव्हा ती हमसून हमसून रडू लागली. ते पाहून राजाने तिचे अश्रू पुसले व म्हणाला, प्रिये, काय झाले? अशी रडतेस का? भुजावंती म्हणाली, आता मला जिवंत राहावेसे वाटत नाही. तुमच्या घरात माझ्या अब्रूवर केव्हा धाड पडेल काही सांगता येत नाही. ते ऐकून राजा खवळून म्हणाला, काय सांगतेस? कोण आहे तो नराधम? मी त्याचा आत्ताच जीव घेतो.
ते ऐकून भुजावंतीला मनोमन हर्ष झाला. पण वरकरणी तसे काहीही न दर्शविता ती म्हणाली, तो तुमचा लाडका पुत्र कृष्णागर तुम्ही नाही असे पाहून वाईट हेतूने माझ्या महालात आला. त्याने माझा हात धरला, माझ्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, पण मी त्याच्या वासनेला बळी पडले नाही. सारे बळ एकवटून त्याला दूर ढकलले. तो नुसता पशु आहे. आज त्याने आई मुलाच्या पवित्र नात्याला काळीमा लावणारे कृत्य केले. मी त्याचा तीव्र शब्दात धिक्कार केला. तुम्हाला त्याचे नाव सांगण्याची धमकी दिली, तेव्हा कुठे तो निघून गेला. आता तुमच्या अनुपस्थितीत जर असेच घडणार असेल तर या नरक यातना भोगण्यापेक्षा मेलेले बरे. भुजावंतीच्या प्रत्येक वाक्यागणिक शशांगराच्या संतापाचा पारा वर चढत होता. त्याच्या डोळ्यात जणू अंगार पेटला होता. तो ताडताड पाय आपटीत बाहेर गेला आणि सेवकांना मोठ्याने ओरडून म्हणाला, तुम्ही कृष्णागराला पकडून त्याचे भर चौकात हातपाय तोडून टाका. राजाच्या आज्ञेने सेवकांनी कृष्णागराला पकडले, पण शिक्षेची अंमलबजावणी करण्यात तीन चार तासांची दिरंगाई केली. राजा संतापाच्या भरात तसे बोलला असेल तर राग शांत झाल्यावर त्याला आपल्या निर्णयाबद्दल पश्चात्ताप होईल आणि पुढील महाअनर्थ टळेल या आशेने ते थांबले. पण राजाचा क्रोध अनावर होता. त्याने शिक्षा अंमलात आणण्याची सक्ती केली. त्यामुळे सेवकांचा नाईलाज झाला. आपली मने घट्ट करून त्यांनी राजपुत्राला चौकात नेले. तेथे त्याचे हातपाय बांधून त्याला सोन्याच्या चौरंगावर बसविले. ते वृत्त कळताच तेथे लोकगर्दी उसळली. काही मान्यवरांनी राजाची भेट घेऊन कृष्णागराच्या शिक्षेच्या संदर्भात रदबदली करण्याचा प्रयत्न केला, पण काहीही उपयोग झाला नाही. सेवकांनी राजपुत्राचे हातपाय तोडून टाकले. ते घाव असह्य होऊन कृष्णागर किंकाळ्या फोडू लागला. तडफडाट करीत बेशुद्ध होऊन पडला. त्याचे हाल पाहून लोकांच्याही दुःखाला पारावर राहिला नाही. त्यावेळी त्या अत्याचाराबद्दल लोकांपैकी कोणी राजाला दूषणे दिली तर कोणी कृष्णागराकडूनच काही अक्षम्य अपराध घडला असावा असे म्हणाले. अनेक लोकांची अनेक तोंडे. जो तो आपापल्या परीने तर्कवितर्क करीत होता, हळहळत होता. कृष्णागर चौरंगी झाला. ही घटना घडली तेव्हा मच्छिंद्र आणि गोरक्ष कौंडिन्यपुरात भिक्षा मागत हिंडत होते. तेथील एका चौकात विकलांग अवस्थेत पडलेल्या कृष्णागराचे हाल पाहून त्यांचे हृदय कळवळले. त्यांनी लोकांकडे चौकशी केली, पण त्यातून काहीच निष्पन्न झाले नाही. तेव्हा मच्छिंद्राने अंतर्दृष्टीने अवलोकन करून सर्व प्रकार जाणून घेतला. त्याला भुजावंतीचे कपट कळले, तसेच कृष्णागर हा अवतारी पुरुष आहे हेही समजले.
त्याने सदर प्रकार गोरक्षाला सांगितला. दोघांनाही राग आला होता. बुद्धिभ्रष्ट शशांगराला शिक्षा करण्यासाठी ते राजवाड्यावर निघाले. त्यांना कृष्णागराचे नाव माहीत नव्हते, पण त्यांनी त्याला चौरंगावर पाहिले असल्यामुळे चौरंगी असे नाव दिले. मार्गामध्ये गोरक्षाने मच्छिंद्राचे मन वळविले. तो म्हणाला, गुरुजी, चौरंगीची बाजू घेऊन काही हालचाल करणे सध्या तरी मला योग्य वाटत नाही. तूर्तास राजाचे मन वळवून त्याला घेऊन जाऊ, त्याला सनाथ करू आणि तो सामर्थ्यवान झाला की त्याच्या हातूनच राजा व भुजावंतीला अद्दल घडवू. मच्छिंद्राला गोरक्षाचा सल्ला पटला. मग ते दोघेही राजवाड्यात गेले. शशांगराने स्वतः समोर जाऊन त्यांचे स्वागत केले. त्यांचे पूजन व आदरातिथ्य करून झाल्यावर राजाने त्या दोघांना येण्याचा हेतू विचारला. ते म्हणाले, राजा, आज तुझ्या नगरात आम्ही एका युवकाला हातपाय तुटलेल्या अवस्थेत पाहिले. तो तुझा अपराधी आम्हाला मिळावा अशी विनंती आहे. शशांगर म्हणाला, नाथजी, हे आपण काय मागत आहात? त्याचा तुम्हाला काय उपयोग? त्याने तुमची सेवा करण्याऐवजी तुम्हालाच त्याची सेवा करावी लागेल. ते ऐकून मच्छिंद्र चढ्या सुरात म्हणाला, त्याची तुला पंचाईत नको. तू त्याला आमच्या स्वाधीन करणार आहेस किंवा नाही तेवढे सांग. राजा शहाणा होता. कृष्णागराचे दृष्टीआड होणे त्याच्या दृष्टीने फायद्याचेच होते. त्याने त्यांच्या म्हणण्यास तत्काळ होकार दिला. चौरंगीची तपश्चर्या. शशांगराची परवानगी मिळताच मच्छिंद्र व गोरक्ष तडक चौरंगीपाशी आले. त्यांनी रक्ताने माखलेल्या चौरंगासह त्याला उचलले आणि मुक्कामी आले. तेथे त्याच्या जखमांवर औषधोपचार केले. हातापायांना पट्ट्या बांधल्या. त्याचे तुटलेले हातपाय तळून काढले. मग ती रात्र तेथेच विश्रांती घेऊन त्यांनी भल्या सकाळीच कौंडिन्यपूर सोडले. चौरंगीला खांद्यावर घेऊन पुढील प्रवास सुरू झाला. काही दिवसांनी ते बद्रिकाश्रमास पोहोचले. मच्छिंद्र व गोरक्षाला चौरंगीचे हातपाय पूर्ववत करणे सहज शक्य होते, पण पुढे त्याच्याकडून मोठा कार्यभाग साधून घ्यायचा असल्याने त्यांनी त्याला त्याच अवस्थेत ठेवून त्याचे देहदुःख कमी करण्याचा प्रयत्न केला. असो, बद्रिकाश्रमास गेल्यावर त्यांनी तेथील प्रसिद्ध शिवालयात जाऊन भगवान शंकरांचे दर्शन घेतले. मग चौरंगीला तेथेच ठेवून ते गुरुशिष्य घोर अरण्यात गेले. तेथे एक गुप्त गुहा शोधून काढली. गोरक्षाने त्या गुहेत उंचावर एका मोठ्या शिळेची स्थापना करून त्या ठिकाणी अस्त्रबळाने अंधार केला. त्यानंतर चौरंगीस घेऊन ते पुन्हा त्याच ठिकाणी आले.
त्यावेळी मच्छिंद्र व गोरक्षाने चौरंगीला नाथ दीक्षा द्यायची किंवा नाही यावर विचारविनिमय केला आणि मग तपश्चर्या पाहूनच अनुग्रह द्यावा असा निर्णय घेतला. मच्छिंद्राने चौरंगीस त्याची तपश्चर्या करण्याची तयारी आहे का ते विचारले. तेव्हा चौरंगी म्हणाला, गुरुजी, तुमच्याशिवाय मला कोण आहे? आता तुम्ही जे सांगाल तेच मी करणार आहे, कारण तुम्हीच माझे हितरक्षक आहात. पण तुम्ही कोठेही असलात तरी माझ्यावर लक्ष ठेवा एवढीच नम्र विनंती आहे. चौरंगीचे ते श्रद्धाभक्तीपूर्ण मनोगत ऐकून त्या दोन्ही नाथांना खूप आनंद झाला. मग त्या दोघांनी चौरंगीला गुहेत नेऊन ठेवले. त्याला उंचावर अधांतरी ठेवलेली ती शिळा दाखवली व म्हणाले, आता तुला या शिळेकडे दृष्टी ठेवून तपानुष्ठान करायचे आहे. तुझी दृष्टी शिळेवरून थोडी जरी विचलित झाली तरी ही शिळा अंगावर पडून तुझा कपाळमोक्ष होईल. म्हणून निरंतर सावध राहा आणि आम्ही दिलेला मंत्र म्हणत राहा. त्यातच तुझे कल्याण आहे. आम्ही तुझ्या उदरनिर्वाहाची व्यवस्था करून जाणार आहोत. अशा प्रकारे सर्व सूचना देऊन गोरक्षाने त्याला मंत्रोपदेश केला. त्याला अनेक आशीर्वाद दिले. त्याच्यासमोर काही फळे ठेवली. आम्ही तीर्थयात्रा करून लवकरच परत येऊ असे म्हणून त्याचा निरोप घेतला. गुहेबाहेर येताच त्यांनी मोठाला दगड बसवून तिचे द्वार बंद केले. त्यानंतर गोरक्षाने चामुंडेला आवाहन केले व म्हणाला, चौरंगीला गुहेत तपश्चर्येला बसविले आहे. तू त्याची काळजी घे. त्याच्या सन्मुख रोज ताजी फळे ठेवीत जा. शिळी फळे नेण्याचे कामही तुलाच करायचे आहे. यात कुचराई होता कामा नये. चामुंडेने ते मान्य केले. अशी सर्व व्यवस्था करून ते गुरुशिष्य गिरनारकडे निघाले. इकडे नाथांच्या आज्ञेनुसार चामुंडा आपले कर्तव्य पार पाडीत राहिली. पण तिने आणलेल्या फळांकडे चौरंगीचे लक्षच नसे, कारण फळे उचलण्यासाठी त्याला हातच नव्हते आणि तोंडाने उचलून खावी म्हटले तर पुढे वाकावे लागणार होते. आता वाकायचे तर शिळेकडे दुर्लक्ष होणार, मग कपाळमोक्ष ठरलेलाच होता. याचा व्हायचा तोच परिणाम झाला. त्याचा देह म्हणजे केवळ हाडांचा सांगाडा उरला. पुढे त्याच्या शरीराभोवती वारूळ वाढले. पण त्याही परिस्थितीत शिळेवर अखंड दृष्टी ठेवून तो गुरुमंत्राचा सतत जप करीत होता. अध्याय एकतीसावा समाप्त.